बावीस ubatha गट, सोळा काँग्रेस आणि दहा शरद पवार गट असा महाविकास आघाडीचा loksabha निवडणुकीचा फॉर्म्युला आहे, अशी चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात सुरू आहे. त्यात अजून वंचित बहुजन आघाडीचं महाविकास आघाडीतलं भवितव्य तळ्यात मळ्यातच आहे. महाविकास आघाडीने वंचितला चार जागांची ऑफर तर दिली, पण बारा जागांची मागणी करणारे प्रकाश आंबेडकर चार जागांवर संतुष्ट होणार का यावर प्रश्नचिन्ह आहेच. महायुतीतील मोठा भाऊ असलेल्या भाजपने आपले वीस उमेदवार घोषितही केले आणि काहीच दिवसात महायुतीच्या सर्व उमेदवारांची घोषणा होईल असं चित्र आहे. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा वंचितमुळे आणि इच्छुक उमेदवारांमुळे काहीसा गुंतलेला दिसतोय. त्यामुळे लोकसभेला महाराष्ट्रात युती आणि आघाडीचे कोण उमेदवार असणार हे जाणून घेण्याची उत्कंठा शिगेला पोहोचली. या सर्वांमध्ये महाविकास आघाडीत ubatha गट मोठा भाऊ ठरणार हे तर जवळपास निश्चित आहे आणि असे संकेतही महाविकास आघाडीकडून मिळत आहेत. त्यामुळे आज आपण महाविकास आघाडीत ubatha गटाचे बावीस संभाव्य उमेदवार कोण असतील आणि त्या जागा कोणत्या असतील हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. पहिली जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्गची. या जागेवर ubatha गटाचे उमेदवार असणार यात क्वचितच कोणाला शंका असेल. या ठिकाणी विनायक राऊत हेच दोन टर्म विद्यमान खासदार आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतरही विनायक राऊत उद्धव ठाकरेंसोबत राहिले. तेच या ठिकाणी पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. त्यांच्यासमोर महायुतीतून भाजप किंवा शिवसेना यांच्यापैकी कोणत्याही पक्षाचे उमेदवार दिले जाऊ शकतात. यानंतरची जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्गला लागून असलेल्या रायगड loksabha मतदारसंघाची. या मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी आपल्या कोकण दौऱ्यात उमेदवाराच्या चर्चांना जवळपास पूर्णविराम दिला. या ठिकाणी शिवसेनेचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. या मतदारसंघात त्यांच्यासमोर विद्यमान खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुनील तटकरे यांचेच आव्हान असण्याची जास्त शक्यता आहे. यानंतर आहे ठाणे loksabha मतदारसंघ. येथेही सध्या ubatha गटाचे राजन विचारे हेच विद्यमान खासदार आहेत आणि त्यांनाच पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. राजन विचारे हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर ubatha गटात राहिलेल्या राजन विचारेंनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल. ठाण्याला लागूनच आहे कल्याण loksabha मतदारसंघ. या मतदारसंघात शिवसेनेचे नेते डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे विद्यमान खासदार आहेत. या ठिकाणी ubatha गटासाठी निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. या ठिकाणी मी निवडणूक लढवेल असं आव्हानही आदित्य ठाकरेंनी एका सभेत दिलं होतं. पण या ठिकाणी ubatha गटाकडून आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे यांच्या नावाची चर्चा आहे. श्रीकांत शिंदेंना हरवण्यासाठी उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंचे गुरु असलेले आनंद दिघे यांच्या परिवारातील व्यक्तीला उमेदवारी देण्याचा प्रयोग करू शकतात. तर केदार दिघे यांच्यासोबतच उद्धव ठाकरेंचे नातेवाईक असलेल्या वरुण सरदेसाई यांच्या नावाचीही चर्चा आहे. सध्या ते ubatha गटाच्या युवा सेनेचे पदाधिकारी आहेत.
यानंतर आहे नाशिक loksabha मतदारसंघ. या ठिकाणी शिवसेनेचे हेमंत गोडसे खासदार आहेत. या ठिकाणी ubatha गटाचे विजय करंजकर हे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. विजय करंजकर ubatha गटाचे नाशिकचे जिल्हा प्रमुख आहेत. संजय राऊतांनी विजय करंजकरांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याच्या चर्चा आहेत. पण या ठिकाणी आणखी एका नावाची चर्चा आहे, ते म्हणजे राजाभाऊ वाजे. राजाभाऊ वाजे ubatha गटाचे नेते आहेत, मूळचे सिन्नरचे आहेत आणि येथूनच आमदारही राहिलेले आहेत. त्यामुळे ते ubatha गटाचे नाशिकचे उमेदवार होऊ शकतात. नाशिक पाठोपाठ आहे शिर्डी loksabha मतदारसंघ. येथे ubatha गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे विद्यमान खासदार आहेत. शिवसेनेच्या विभाजनानंतर उद्धव ठाकरेंसोबत राहिलेल्या सर्वच उमेदवारांना पुन्हा ubatha गटाकडून संधी मिळणार अशी चिन्ह आहेत. त्यामुळे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब वाकचौरे हेच शिर्डी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. यानंतर आहे जळगाव loksabha मतदारसंघ. या ठिकाणी भाजपमधून उबाठामध्ये आलेल्या ॲडव्होकेट ललिता पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांच्या पक्षप्रवेशावेळी ubatha गटातील संजय राऊत, अंबादास दानवे असे नेते उपस्थित होते. त्यावेळी ललिता पाटील यांनी म्हटलं होतं की मी लोकसभेच्या तिकिटासाठी पक्षप्रवेश केलेला नाही, पण पक्षाने जबाबदारी दिल्यास मी निवडणूक लढवण्यास तयार आहे. यात काही प्रमाणात त्यांच्या उमेदवारीचे संकेत होते. या ठिकाणी ubatha गटाकडूनच जळगावचे माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांनाही उमेदवारी दिली जाऊ शकते. या ठिकाणी ubatha गटाला भाजपच्या स्मिता वाघ यांचं आव्हान असणार आहे. यानंतर आहे मावळ loksabha मतदारसंघ. हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा मतदारसंघ आहे. इथे शिवसेनेचे श्रीरंग बारणे विद्यमान खासदार आहेत. या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींकडून इच्छुकांची मोठी संख्या आहे. ज्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार होते त्या ठिकाणी ubatha गट आपले उमेदवार देणार हे निश्चित आहे. udhav thakrey यांनी पनवेलमध्ये एका कार्यक्रमात मावळमधील उमेदवार थेट जाहीरच करून टाकला. त्यामुळे ही जागा संजोग वाघेरे यांना मिळणार हे जवळपास निश्चित आहे. लोकसभेच्या धाराशिव मतदारसंघात ubatha गटाचे ओमराजे निंबाळकर खासदार आहेत. धाराशिवच्या प्रस्थापित राणा जगजितसिंह पाटील यांचा पराभव त्यांनी केला होता. ओमराजे निंबाळकरांनी loksabha निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्यापूर्वीपासूनच निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. ओमराजे निंबाळकरच महाविकास आघाडीचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. ओमराजे निंबाळकरांप्रमाणेच परभणीचे विद्यमान खासदार संजय जाधव यांची परिस्थिती आहे. परभणीमध्ये संजय जाधव यांनाच पुन्हा संधी मिळेल असं चित्र आहे. यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी त्रिशंकू लढत पाहायला मिळू शकते. येथे सध्या एम I एमचे इम्तियाज जलील खासदार आहेत.
मागील निवडणुकीत अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांच्या समीकरणामुळे चंद्रकांत खैरे यांचा या मतदारसंघात पराभव झाला होता. इम्तियाज जलील या ठिकाणी पुन्हा निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित आहे. त्यांच्यासमोर असतील ubatha गटाचे चंद्रकांत खैरे. चंद्रकांत खैरे हे संभाजीनगरमधील ubatha गटाचे मोठे नाव आहे. ते यापूर्वी खासदारही राहिले आहेत. त्यामुळेच त्यांनाच पुन्हा उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. महायुतीचा या ठिकाणी उमेदवार अद्याप ठरलेला नाही, पण या ठिकाणी महायुती, महाविकास आघाडी आणि इम्तियाज जलील अशी लढत पाहायला मिळेल. यानंतर आहे बुलढाणा loksabha मतदारसंघ. येथे सध्या शिवसेनेचे प्रतापराव जाधव खासदार आहेत. त्यांच्या विरुद्ध ubatha गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडकर यांना लोकसभेसाठी तयारी करण्यास सांगितले असल्याची चर्चा आहे. मागील महिन्यात बुलढाणा दौऱ्यावर असताना उद्धव ठाकरेंनी नरेंद्र खेडकरांशी खासगी चर्चा केली होती. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. बुलढाणा बरोबरच हिंगोली मतदारसंघ ही ubatha गटालाच मिळण्याची शक्यता आहे. येथे हेमंत पाटील हे शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत. त्या जागी ubatha गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. हिंगोली दौऱ्यावर नागेश आष्टीकरांशी या संदर्भात चर्चा झाल्याचं बोललं जातंय. यवतमाळ loksabha मतदारसंघाची जागा ही शिवसेनेच्या फुटीपूर्वी शिवसेनेकडे होती. या ठिकाणी भावना गवळी विद्यमान खासदार आहेत. ubatha गट या ठिकाणी माजी मंत्री संजय देशमुख यांना उमेदवारी देणार असल्याची शक्यता आहे. यानंतर आहे हातकणंगले loksabha मतदारसंघ. येथे शिवसेनेचे युवा नेते धैर्यशील माने खासदार आहेत. त्यामुळे साहजिकच ही जागा ubatha गटाची आहे. पण या ठिकाणी शिवसेना स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. या ठिकाणी राजू शेट्टी माजी खासदार आहेत, त्यामुळेच ubatha गट त्यांना पाठिंबा देऊ शकते. यानंतर आहे सांगली मतदारसंघ. या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचे नाव जवळपास निश्चित आहे. चंद्रहार पाटील यांनी काही दिवसांपूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन करत ubatha गटात प्रवेश केला. एकवीस मार्चला स्वतः उद्धव ठाकरे त्यांच्या प्रचारासाठी सांगली दौरा करणार आहेत अशा चर्चा आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षही या जागेसाठी उत्सुक आहेत. काँग्रेसमध्ये तर सांगलीच्या जागेवरून नाराजी असल्याचंही बोललं जात आहे. पण चंद्रहार पाटील हे या जागी ubatha गटाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. यानंतर पाहूया मुंबईतील पाच ubatha गटाच्या संभाव्य जागा कोणत्या आहेत. पहिली जागा आहे दक्षिण मुंबईची. या ठिकाणी सध्या ubatha गटाचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री अरविंद सावंत खासदार आहेत आणि येथेही पुन्हा तेच उमेदवार असणार आहेत याची फक्त औपचारिकता बाकी आहे. येथे असलेले काँग्रेसचे मोठे नेते मिलिंद देवरा यांनी अनेक नगरसेवक आणि कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला, त्यामुळे काँग्रेस येथे कमजोर झाली आहे. त्यानंतर मिलिंद देवरा यांची राज्यसभेवर निवड करण्यात आल्याने महायुती येथे मजबूत झाली आहे. त्यामुळे पारंपरिकरित्या काँग्रेसची असलेली ही जागा निश्चितच अरविंद सावंत लढवतील.
यानंतर आहे दक्षिण मध्य मुंबई. येथेही शिवसेनेचे राहुल शेवाळे खासदार आहेत. त्यांच्या विरोधातही उद्धव ठाकरे निवडणुकीत आपला उमेदवार देणार हे निश्चित आणि या जागी ubatha गटाचे अनिल देसाई यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यांनी यासाठी तयारी सुद्धा सुरू केली आहे. महायुतीने मात्र अद्याप येथे आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यामुळे येथे शिवसेना विरुद्ध ubatha गट अशी लढत होणार की शिवसेना विरुद्ध भाजप उमेदवार देणार याचीही उत्सुकता आहे. यानंतर आहे उत्तर पश्चिम मुंबई. या ठिकाणी शिवसेनेचे गजानन कीर्तिकर खासदार आहेत. या मतदारसंघात ubatha गटातून उमेदवार मिळणार हे निश्चित आणि या ठिकाणी ubatha गट गजानन कीर्तिकरांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी देणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यांनी या निवडणुकीसाठी तयारी सुद्धा सुरू केली आहे, पण महायुतीने येथे उमेदवार दिलेला नाही. त्यामुळे वेगवेगळ्या पक्षात असलेल्या पिता पुत्रांच्या मतदारसंघात काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अमोल कीर्तिकर ubatha गट युवासेना सरचिटणीस आणि पक्षाचे उपनेतेही आहेत. यानंतर आहे उत्तर मुंबई loksabha मतदारसंघ. या ठिकाणी भाजपचे गोपाळ शेट्टी मोठ्या मताधिक्याने खासदार झाले होते. त्यांच्या जागी भाजपने केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी ubatha गट आपला उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. या ठिकाणी ubatha गटाचे दिवंगत नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांचे पिता विनोद घोसाळकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. हे माजी आमदारही राहिलेले आहेत. त्यामुळे भाजपच्या बालेकिल्ल्यात ubatha गट विनोद घोसाळकरांना उमेदवारी देऊ शकते अशी चिन्ह आहेत. यानंतर आहे ईशान्य मुंबई मतदारसंघ. येथे सध्या मनोज कोटक खासदार आहेत आणि त्यांच्या जागीही भाजपने मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली आहे. हा मतदारसंघ गेली दहा वर्षे भाजपचा गड बनलाय. या ठिकाणी ईशान्य मुंबईचे माजी खासदार संजय दीना पाटील हे ubatha गटाचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. संजय दीना पाटील हे यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खासदार होते. मागील निवडणुकीतही त्यांनी याच पक्षातून निवडणूक लढवली होती, पण दोन हजार एकोणीसला त्यांचा मनोज कोटक यांच्याकडून मोठा पराभव झाला. त्यांनी आता ubatha गटात प्रवेश केलाय आणि त्यांना येथून उमेदवारी दिली जाऊ शकते. या यादीत शेवटचा मतदारसंघ आहे पालघर loksabha मतदारसंघ. या ठिकाणी बहुजन विकास आघाडीसोबत महाविकास आघाडीची चर्चा सुरू आहे. ही चर्चा यशस्वी झाल्यास ही जागा आपल्या कोट्यातून ubatha गट त्यांच्यासाठी सोडण्याची शक्यता आहे. अन्यथा ubatha गटाकडून पालघर जिल्हा परिषद अध्यक्षा भारती कांबडी यांना तिकीट दिले जाऊ शकते. या ठिकाणी शिवसेनेचे राजेंद्र गावित खासदार आहेत. येथेही महायुतीने आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. या बावीस जागी शिवसेना आपले उमेदवार देणार हे जवळपास निश्चित आहे. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या खासदारांच्या जागी ubatha आपला दावा सांगणार, त्यामुळे ubatha गटच निश्चितपणे मोठा भाऊ ठरणार आहे.
पण कालच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुंबईतील दोन जागा आम्हाला मिळणार आहेत असं म्हटलंय. सांगलीची जागा ubatha गटाला गेल्याने काँग्रेस नाराज असल्याच्याही चर्चा आहेत. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्याबरोबर युती करण्याचा तिढा अजूनही सुटलेला नाही. त्यामुळे वंचित मविआमध्ये आल्यास त्यांच्यासाठी कोण जागा सोडणार हाही प्रश्न आहेच. तुमच्या loksabha मतदारसंघात कोण खासदार होणार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.